काय मग भाऊकी, करायचं का चालू? बघता बघता Talegaon चा टोल क्रॉस करून आपण Kamshet ला आलो. Kamshet हे ठिकाण ओळखलं जातं Bunjee_Jumping आणि Para_glading साठी. Bunjee_Jumping म्हणजे जसं महाराजांच्या काळामध्ये कडेलोट म्हणून शिक्षा दिली जायची तसंच, पण आत्ता लोक थ्रिल म्हणून करतात इतकंच. फरक इतकाच की ह्यामध्ये सेफ्टी असते. भाऊकी, पुढे रस्त्याचे काम चालू आहे. रस्त्यावर उभ्या रेषा मारायचं. भाऊकी, तुम्हाला माहीत आहे का रेषा का मारल्या जातात? चला मी सांगतो. माझ्या डाव्या साईडला बघा, उभी पांढरी रेषा आहे, ती पण अखंड, कोणताही गॅप नाही. म्हणजे ती रेषा आपल्यासाठी लक्ष्मण रेषा समजा. ती ओलांडली तर बहुतेक यमच आपलं हरण करेल. म्हणून आपण शहाणा बाळासारखं ही रेषा ओलांडायला जायचं नाही. आत्ता माझ्या उजव्या साईडला बघा, दिसते ती पण उभी रेषाच. फरक इतकाच की थोड्या थोड्या अंतराने त्यामध्ये गॅप आहे. म्हणजेच आपण ही रेषा ओलांडू शकतो. शक्य असल्यास लेन चेंज करून दुसऱ्या गाडीला आपण ओव्हरटेकही करू शकतो. खूप वेळ झाली बसून बसून. ढुंगणाचा नक्षा सीटवर छापला होता. मग काय, थोडं उभं राहून नक्षा पुसायचं काम केलं. तसं मी थांबत थांबत निवांतच प्रवास करतो, पण जवळपास 5 वाजत आले होते. Bor Ghat म्हणजेच Khandala चा घाट उजेडासकट पास करायचा होता, म्हणून थोडं स्ट्रेच करत होतो. चला भाऊकी, पुढे घाट सेक्शन सुरू झाला. माझ्या उजव्या साईडला दिसतो तो मंकी पॉईंट.
पुढे उजव्या साईडला एक कमान दिसते. त्या कमानीतून आतमध्ये गेलं तर वाघजाई देवीचे मंदिर आहे. समोर कॉर्नरला दिसतोय तो घाट व्ह्यू पॉईंट. इथे बसून बर्फाचा गोळा खायचं मन करत होतं, पण शेवटी तोच प्रश्न, घाट अंधाराच्या आधी क्रॉस करायचा होता. भाऊकी, उजव्या साईडला बघा.
ओहो, देखा आपने लापरवाही का नतीजा है।
स्वामीकडे हेच बोलणं की सगळे सुखरूप असावे. आईला इथे तर पायऱ्या आहेत. मला तर आत्ताच कळालं की इथे आपण वर चढू शकतो. पण असो, भाऊकी मला सांगा, कोणाकोणाला माहिती आहे माझ्या डाव्या साईडला एक भुयार आहे आणि त्या भुयारामध्ये एक शिवलिंग आहे, ते नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तिथेच एक पाण्याचा सोर्स आहे आणि तो सोर्स किती खोल आहे हे तर कोणाला कळालं नाही आणि मीही प्रयत्न केला पण माझ्या एकट्याने ते शक्य झाले नाही. तर भाऊकी, हा आहे सनसेट पॉईंट. इथे लोक तासोन तास बसून सूर्यास्ताची सुंदर दृश्य बघत असतात. हा अलका सिनेमा ब्रिज भरपूर जणांना आजही माहीत नसेल की हे नाव कसं पडलं. पूर्वीचे मराठी इंडस्ट्रीचे सुप्रसिद्ध अभिनेत्री अलका कुबल यांच्या नावाने या ब्रिजचे नाव पडले आहे. पूर्वी अलका कुबल मॅडम यांचे मूवी एकानंतर एक येत असे, तर त्याच्या पिक्चरची होल्डिंग इथे लागत असे आणि त्या होल्डिंगच्या चेहऱ्यावरून या ब्रिजला एक नवीन ओळख भेटली.
पुढे रस्त्याला एक फाटा फुटत आहे. आपण डायरेक्ट खोपोलीला जाऊ शकतो वाया Mumbai_pune_express_highway. पण हां, तिथे दुचाकीला परवानगी नाही. पुढे डाव्या साईडला एक रस्ता जात आहे. त्या रस्त्याने आपण आडोशीला जाऊ शकतो. आडोशी म्हणजे पावसाळ्यात मुंबईकरांसाठी स्वर्गच. इथे भरपूर वॉटरफॉल आणि जवळच आडोशी डॅम आहे. तिथे कॅम्पिंग केली जाते. इथे शक्यतो नवीन लोक चुकतात. पुढे जाणारा व येणारा असे दोन रस्ते फुटतात. इथे शक्यतो लोक सरळ निघून जातात आणि ह्याच पॉईंटला पोलीस मंडळीची नाकाबंदीसुद्धा असते. पोलिसांचं पण काय नाही, पण इथे घाट चढणाऱ्या गाड्यांना एक मोसम लागलेला असतो आणि आपण रॉंग वेने जाऊन तोच मोसम तोडतो. त्याने ॲक्सिडेंटचे प्रमाणही वाढते. खरा बोरघाट तर इथूनच सुरू होतो.
काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, ओके मध्ये आहे.
घाटामध्ये शक्यतो मी इंजिन ब्रेकिंग करतो. भाऊकी, चुकूनही घाटामध्ये पेट्रोल वाचवायला जाऊ नका आणि न्यूट्रल करून गाडी चालवू नका, नाहीतर हे असे होते.
अरे यार, या कुत्र्याच्या तर आईच्या गावात आता मी मारेन ना ताई तुला. काय गरज आईची? मी बरोबर चाललेलो.
Control Swapnil, control. असो, पुढे महाशिवरात्री स्पेशल शिवमाता मित्रमंडळ यांच्याकडून पालखीसह पदयात्रा निघालेली आहे ठाणे ते भीमाशंकर. वाव, चांगलं आहे. पालखीचे दर्शन घेऊन आपण पुढे जाऊ. अरे हो, काय पुढे शेवटचा भाग तर यायचा आहे.
Sorry, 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 sorry.
चला मग भाऊकी, मी स्वप्नील SHINDE उर्फ MAHADIWALA तुमचा निरोप घेतो. भेटू पुढच्या भागामध्ये. जय शिवराय. भेटू मग. रामकृष्ण हरी.